क्रीडावृत्त. तामिळनाडूतल्या चेन्नई इथे आयोजित करण्यात आलेल्या खेलो इंडिया युवा स्पर्धेचा काल दिमाखदार सोहळ्यात समारोप झाला. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांच्या हस्ते विजेत्या राज्यांच्या संघांना पारितोषिक वितरित करण्यात आलं. युवकांना त्यांचं कौशल्य दाखवण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि त्यांच्या कौशल्याला वाव मिळावा म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेली खेलो इंडिया युवा स्पर्धा नवी उंची गाठत आहे असं मनोगत ठाकूर यांनी व्यक्त केलं. दरम्यान, महाराष्ट्रानं सत्तावन्न सुवर्णपदकांसह सर्वाधिक एकशे अठ्ठावन्न पदकं पटकावत यावर्षी विजेतेपद पटकावलं. सुवर्णपदकांसह अठ्ठेचाळीस रौप्य आणि त्रेपन्न कांस्य पदकांची कमाई केली आहे. यात जलतरण क्रीडा प्रकारात सर्वाधिक सत्तावीस पदकं जिंकली. जिम्नॅस्टिकमध्ये सतरा, कुस्ती चौदा, भारत्तोलन तेरा, ॲथलेटिक्स बारा तर योगासनांमध्ये अकरा पदकं मिळवली. यजमान तामिळनाडू अडतीस सुवर्णपदकांसह एकूण अठ्ठ्याण्णव पदकांसह दुसऱ्या स्थानी तर हरियाणा पस्तीस सुवर्णांसह एकशे तीन पदकांची कमाई करत तिसऱ्या स्थानी राहिला.